मी अस्मिता राहुल बागडे. माझ्या कवितेचे नाव आहे एखादे गाव. कृपया माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. पाहिले का असे एखादे गाव, पाहिले का असे एखादे गाव, जिथे सर्व मंगल आहे, मोकळे सारे आभाळ आहे, मुक्त सारी सृष्टी आहे. तिथल्या मातीत सुंदर रंगीबेरंगी फुले आहेत, तिथल्या मातीत सुंदर रंगीबेरंगी फुले आहेत, फुलांसारखे हसरे सर्वांचेच चेहरे आहेत. जिथे पर्यावरणाचा समतोल आहे, जिथे पर्यावरणाचा समतोल आहे, वृक्षराजी घनदाट आहेत. निर्झर खळखळ वाहत आहे, निर्झर खळखळ वाहत आहेत, पक्षी छान गोड गाणी गात आहेत, पक्षी छान गोड गाणी गात आहेत. तिथे आनंदाचे वारे वाहत आहेत, तिथे आनंदाचे वारे वाहत आहेत. प्रत्येक वळणावर एक सुखाचं नाव आहे, प्रत्येक वळणावर एक सुखाचं नाव आहे. माणूस मातीचे गाणे गातो, माणूस मातीचे गातो गाणे, माती देते पिकांचे दाणे, माती देते पिकांचे दाणे. प्रेमाची ओढ गाती जीवन गाणे, प्रेमाची ओढ गाती जीवन गाणे. सूर्याची किरणं पिवळी, पावसाची ओढ निळी, सूर्याची किरणं पिवळी, पावसाची ओढ निळी. जिथे प्रत्येक क्षण जपतो निसर्गाची माया खरी, जिथे प्रत्येक क्षण जपतो निसर्गाची माया खरी. नाती असतात घट्ट, नाती असतात घट्ट, नसतो काव काव फक्त, नसतो काव काव फक्त. धन्यवाद.